Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.
सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहे. आरोप प्रत्यारोपांनी सोलापूर जिल्हा ढवळून निघाला आहे. भाजप व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या गावभेटीवर जोर धरला आहे. कधी सोलापूर तर कधी पंढरपूर तर कधी मंगळवेढा जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात लवकरात लवकर पोहोचून विकासाची कामे, मुद्दे नागरिकांच्या मनावर रुजवले जात आहे. त्याच पद्धतीने काल पंढरपूर तालुक्यात काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांनी गावभेट दौरे दिले. यावेळी तावशी येथील ग्रामस्थांनी त्यांनी मनमोकळेप्रमाणे संवाद साधला. शेतकऱ्यांचे प्रश्न, पाणी प्रश्न, दुष्काळ, महागाई, भाजपचे फोडाफोडीचे राजकारण तसेच महाविकास आघाडीचे धोरण, शरद पवार, उद्धव ठाकरे, सुशीलकुमार शिंदे यांचे विचार याबाबत त्यांनी ग्रामस्थांबरोबर मांडणी केली. यावेळी प्रणितीताई शिंदे यांनी बोलताना म्हणाल्या, मागील दोन टर्म तुम्ही भाजपला संधी दिली, मात्र दहा वर्षामध्ये काय विकास झाला? खासदार भेटायला सुद्धा आला नाही. यावेळी फक्त एक संधी द्या, असे प्रतिपादन प्रणिती शिंदे यांनी करताच ग्रामस्थांनी भाजपविषयी रोष व्यक्त करत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी औपचारिक चर्चेमध्ये काही ग्रामस्थांनी तावशीमध्ये पदाधिकारी परिचारकांचा असतो, लीड मात्र भालकेंना असते, त्याच पद्धतीने लोकसभेला देखील होईल. भाजपचा पदाधिकारी असला तरी लीड काँग्रेसला मिळेल, अशी टिप्पणी ग्रामस्थांनी करत प्रणिती शिंदे यांना विजयाची गॅरंटी दिली आहे. यावरूनच आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभेसाठी ग्रामीण भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे.